अर्धापूर तालुक्यातील लहान येथील कैलासवासी दिगंबर रावजी देवडे उच्च माध्यमिक विद्यालय लहान येथील 12वी परीक्षेत यशस्वी होणाऱ्या गुणवंत विद्यार्थी, नीट व जेईच्या परीक्षेत पात्र विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यात शिक्षणासाठी शाळा ही नावलौकिक आहे. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य आदित्य देवडे लहानकार, प्रवीण कानगुले नांदेडकर, SK. Sontakke, के. के. कपाळे, व्ही.जे. चाभरकर, पत्रकार मनोज मनपूर्वे, बीबी पवार, प्रभाकर तेलंग, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
आज आपण जे बसलो तिथे सगळे, ते विद्यार्थी त्या लेवलला पात्र झाला म्हणून आपण आज सगळे पालक मंडळी बसलो आपण. आमचा अचानक थोडा शॉर्ट टाइम मध्ये ऍडमिशन प्रक्रिया, ह्या खूप काही प्रक्रियेमुळे खूप अर्जंटमध्ये आम्ही हा कार्यक्रम ठेवलाय. मुळात आम्हाला अगोदरच ठेवायचा होता हा कार्यक्रम, हा थोडा उशीर झाला या कार्यक्रमाला ठेवायला आम्हाला. आर्ट्स, कॉमर्स, सायन्सच्या सर्व विद्यार्थ्यांना, परत नीट जे PCB group आहे त्यांच्यासाठी नीट मेडिकल सायन्स आहे, ते पण नीटसाठी खूप विद्यार्थी आपले एलिजिबल झाले. प्रथमतः आपल्याकडनं अजून रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांचा ऍडमिशन्स पण पात्र झाले MBBS साठी, BMS साठी, त्याच्यासाठी आपल्या डेंटलसाठी, सगळ्यासाठी आपल्या कॉलेजचे विद्यार्थी PCB ग्रुपमधून सर्व काही पात्र झाले. मग मला वाटते आपल्या सायन्समधून जवळजवळ 60 विद्यार्थी आपले पात्र झाले ते सगळ्या कोर्सेससाठी, 60 विद्यार्थी आपल्या कॉलेजमध्ये. मला असं वाटतं काही विद्यार्थी आपले एम्सला सुद्धा पात्र होणार आहेत. एम्स म्हणजे देशातून पूर्ण पूर्ण देशामधून जी संस्था आहे एम्स नावाची, ती 20च संस्था आहे पूर्ण देशामध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नागपूरला एक आहे, मुंबईला एक आहे. अशा 20 संस्थेमध्ये आपल्या काही विद्यार्थ्यांची एम्सला निवड झाली. एम्स म्हणजे आपण म्हणतो ना एखादा स्वर्ग बघितला का, खरोखर हे मेडिकलसाठी ते स्वर्गच आहे एम्स म्हणजे.